नाशिक पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांची बदली, विक्रम दशमाने यांनी स्वीकारला पदभार. राज्यातील गृह विभागाने पोलीस दलात आज दिनांक 31 जानेवारी रोजी 44 अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. त्यामध्ये ऑक्टोबर 2022मध्ये नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांच्या जागी शहाजी उमाप यांनी पदभार स्वीकारला होता. त्यांनी पदभार स्वीकारल्यापासून नाशिक ग्रामीणमधील गुन्हेगारीला चांगलाच आळा बसला होता. अवैध धंदे करणारे मुख्यतः त्यांच्या रडारवर होते. नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात कारवाईचा बडगा त्यांनी उगारला होता. चोरी छुप्या रीतीने सुरू असलेल्या अवैध गुटखा, मद्यसाठ्यासह जुगार अड्डे चालविणाऱ्यांना तात्काळ बंद करण्याचा पवित्रा त्यांनी घेतला होता. पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी या संदर्भात संबंधित पोलीस ठाण्यांनाही कारवाई करण्याचे आदेश बजावले होते. तसेच गाव परिसरातील अवैध धंद्यांची माहिती देण्यासाठी सर्वसामान्यांकरिता स्वतंत्र हेल्पलाईन सुरू करण्यात आली. तक्रारदाराचे नाव गुपित ठेवले जाईल, त्यामुळे अवैध धंद्यांविरोधात माहिती देण्याचे आवाहनच पोलीस अधीक्षक उमाप यांनी केले होते. त्यामुळे ग्रामीण भागात अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले होते आणि त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये चैतन्य निर्माण झाले होते. परंतु आज दिनांक 31 जानेवारी रोजी झालेल्या फेरबदल्यामुळे नाशिक ग्रामीण हद्दीत बंद केलेले अवैध धंद्यांवर नव्याने पदभार स्वीकारलेले पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने यांची पकड तितकीच असायला हवी, अशी अपेक्षा नागरिकांमध्ये बोलली जाते. नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक यांनी यापूर्वी ठाणे ग्रामीण या ठिकाणी सेवा बजावली आहे. नाशिक ग्रामीणच्या पोलीस विभागात या बदलामुळे अवैध धंद्यांना नवनियुक्त पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने कशा प्रकारे आळा घालतात हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.